एवढ्या हवेत सुद्धा मला घाम फुटतो.
आई, आता हे पण वाळू घालणार आहे काय?
घालते ना एवढे कपडे थांब.
तुझे हात दुखत दुखत नाही का ग आई?
तुम्हीच मोठ्या वा बाई, हात दुखले तर कोणाला सांगू? हा,
तुझे हात दुखत ना, मग थोडासा आराम करायचा ना.
तू नवीन कपडे घातली किती खाली लोळतात. लोळाते का नाही कपडे?
हा.
तिथं जरा आडुशाला ग पावसाचा ठिपका यायला लागलाय, भिजायचं
हा, इथं थोडेस मग भिजणार नाही.
सरकडी. हे असले कपडे पावसाळ्यात वाळत नाही, कशाला घालताय का? हा,
चिवची पॅन्ट आहे ती, चिवणी घातलेली, मी असं नाही घाल,
शिवला सांगायचं जरा बाई नीट घाल कपडे.
मी आज ही घातलेली.
हे पण बघ वाळते का जड कपडा,
मग हलकं कोणचं घालू?
हलकं नाजूक किंवा असं राहते ते असं.
हम्म, ती काळीवाल्या म्हण
काळ्या लेगीज नाहीत का तुझ्या?
हे हा बघ, हे असल्या वडणीवाणी,
तसल्या घालायच्या, पातळ घालायच्या लेगीज.
पातळ असलं वडणीवाणी.
मग ही चड्ड्या ना इथं वारं येते ना म्हणून तुझ्या चड्ड्या इथं टाकते, हवेला सुकत्यात,
आई, हे तर पण भिजत का ग?
हवेला सुकत्यात. हा
पाऊस थोडा थोडा भुरभुर येते.
हा ना, बरोबर चालतं.
आई, पण इथं कपडे भिजन ना.
एकदम गच पिळून टाकायचे कपडे कधी पण, तुला सांगते.
हम्म
अर्धवट पिळले ना वाळत नाहीत मग.
हम्म ले लय टाइम लागतो मग त्याला.
बघ असल्या तर कपडे दोन दिवस
आई, मी एकदा रुमाल कसला पिळलेला ग, एका मिनिटातच सुकलेला.
मग गच पिळून टाकायचे कोणते बी कपडे. आणि ओढणी तिकडे टाकते.
हम्म मगच पिल्यावर तर माझा हातच लय दुखते. तुम्हाला कस काय येतं ग?
येतं बाई सवय झाल्यावर. वाळते का भिजते पावसाला काय नाही.
हा. आई, एवढं एवढं पाणी इथं पडले, मग एखादा का अं, प- कपडे पडल्यावर.
बघ किती पाणी,
हा, एखादा कपडे खाली पडल्यावर.
मग काय खराब होत्यात.
हम्म
इकडून दाखवायचं का तू? इकडून दाखवायचं का? तुला थांबवलं काय?
नदीला जाते रोज.
पण आज का नाही गेली मग नदीला?
आज गेले नाही बाई, पायऱ्या तिथं घसराय झाले, घसरगुंडी भुलं घेऊन पडन मी.
हा, तिथं घसरल्यावर मग आपलं सगळं क- खराब होईल,
तिथंच थांबायचं तुझं.
डबल डबल होईल.
इथं थांब तू. इथे इथे.
झालं माझं काम आता सगळं.
हा, मग आता थोडासा आराम कर. आराम केल्यावर अं, मग तुला बरं वाटतं.
उरकून टाकू तेवढं साड्या मी, पाऊस येतोय.
आणि आई, जेवण कर आणि गोळ्या खा आणि आराम कर.
गोळ्या खाल्ल्या, जेवण जात नाही,
हा, जेवण जात नाही म्हणजे खायलाच लागतं.
जेवण जात नाही ग बाई मला. तीन दिवस झालं आज. मध्ये टाकते म्हणजे का उडायचं ना हवेने. झालं
आई, झालं का काम?
झालं बाबा, जेवायचं आता असेल तुला है ना. सगळं काम झालं आता, जरा कपडे भांडे झाल्यावर जरा काम झाल्यासारखं वाटतंय माणसाला, फ्रेश वाटतंय. स्वयंपाक झाला, भांडे झाले, धुणं झालं, भाकरी झाल्या, चपात्या झाल्या, गोळी खाल्ली, पण जेवणच जाय ना. काय करू आता, तीन दिवस झालं अं, झोपीच्या गोळ्या खायला लागले तर मला झोपीच्या गोळ्या म्हणजे डॉक्टरने दिल्या पंधरा दिवसाच्या, विचार नाही यावं, टेन्शन नाही यावं म्हणून गोळ्या दिल्यात. आता खाऊन झाले गोळ्या, तर जीव वाटत नाही. आणि मी नऊ दिवस उपास धरणार आहे, नऊ दिवस, नऊ दिवस उपास नवरात्रीचा. माझे संकट त्यांनी दूर केले पाहिजे, नाही केले ना पुढच्या वर्षी बंद. चला तर मग बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका, सबस्क्रायबर पण करा. Bye bye.